नमस्कार मैत्रिणींनो, फ्लिपकार्टवरून आपलं एक पार्सल आलेलं आहे, तर मी ते आधी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे महत्त्वाची वस्तू आलेली आहे, हे बघा, ही महत्त्वाची वस्तू ही आहे जी आपल्याला हात पाय घासण्यासाठी उपयोगी पडणार आहे. आणि इथे मी तुम्हाला लगेचच्या लगेच याने पाय घासून दाखवणार आहे. आणि हे साईडला असं पॅक असल्यामुळे आणि इथे धरायला हँडल असल्यामुळे तुम्हाला सांगते खूप इझी आहे याने तळपाय घासणं. तुमच्या शरीरात खूप टॉक्सिन झाले असतील, तळपायाची आग होत असेल तर तुम्ही इथे याने घासू शकता आणि खूप छान रिझल्ट मिळतो. तर चला आता आपण घासून बघू. इथे आपण टिश्यू घेतलेत आणि ही माझी जुनी वाटी आहे जी मी घासून घासून अशी केलेली आहे आणि त्यामुळे मी आता ही पुन्हा मागवलेली आहे. तर तुम्हाला सांगते खूप महत्त्वाचं आहे हे. आता मी माझा स्वतःचाच पाय तुम्हाला घासून दाखवते. मला कळालं आहे की कॅमेऱ्यात इतका भाग दिसतोय, तर मी तुम्हाला आता माझाच पाय घासून दाखवते, कारण फार महत्त्वाचं आहे हे. आणि आधीची वाटी बघा घासून घासून अशी झालेली आहे. तुम्ही खोबरं तेल, तूप, तिळाचं तेल किंवा आपलं मोहरीचं तेल याने पण घासू शकता. तर इथे माझा पाय बघा असा झालेला आहे. मी मगाशी घासण्याचा प्रयत्न केला होता जुन्या वाटीने, तर पाय काळा झालेला होता. तर इथे हे अशा प्रकारे ह्याच्यावर घ्यायचं, हे खोबरं तेल गोठलेलं आहे आणि इथे हे बघा, आणि ह्याच्या धरायला हे हँडल असल्यामुळे हे खूप सोपं जाणार आहे आपल्याला. तर मस्तपैकी असं घासून काढायचं. जर तुमच्या हातापायाची आग होत असेल, खूप जळजळ होत असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. आणि बरेच लोक म्हणतात की ह्याने काहीच फरक पडत नाही, पण तुम्हाला सांगते ह्याच्यामुळे खूप शांत झोप लागते, खूप मस्त फील होतं. तर तुम्हाला सांगते हे बघा असं काळं निघायला सुरुवात होतं. थोडं थोडं तेल असं याच्यावर घेत राहायचं आणि अशा प्रकारे घासायचं. तुम्ही तुपाने घासलं तरी चालेल. आणि तुम्हाला सांगते मी वर्षानुवर्ष करते, माझ्याकडे ही एक वाटी घासून अशा प्रकारे झालेली आहे. तर असं नाही आहे की मी आजच करते हे म्हणून, तर म्हणून मी ह्या हँडलवाला मागवलाय, तर तुम्ही पण मागवू शकता. हे मला ऑफरमध्ये चारशे रुपयाला मिळालेलं आहे, तर चारशे ते पाचशे रुपयाला हे मिळतं. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्या पायातून चांगलंच काळं निघतंय. आणि हँडलवाला असल्यामुळे तुम्ही इझिली असं ह्याला फक्त वाटीला असं खरखरीत असणं फार गरजेचं आहे.
तर मस्तपैकी तुम्ही पाय बसून तुमचा घासा आणि खूप रिलीफ महसूस होतं आणि सगळं तुमच्या शरीरातलं टॉक्सिन निघून जातात. तुम्हाला बरेच लोक म्हणतील की हे केल्याने काही फरक पडत नाही. हे बघा किती काळा निघालाय. आणि टिश्यूने मस्तपैकी असं पुसून घ्यायचं. तर आता मी बसून माझे पाय घासून घेते आणि तुम्ही पण तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मागवा. मी इथे याची लिंक शेअर करते. आणि हे बघा अशा प्रकारे ह्यातून काळं निघालेलं आहे, तर तुम्ही मागवू शकता. फार रिलीफ होतं आणि त्याला असं पुसून स्वच्छ तुम्ही करू शकता. तर बाहेर जाऊन करण्यापेक्षा घरच्या घरी आपल्याला पाहिजे तेव्हा आपल्या पाहिजे त्या वेळेला तुम्ही करू शकता. मी सहसा माझ्या हातातून पण काळं निघतं, त्यामुळे मी मागवलेलं आहे, कारण मला हात पण घासायला लागतील. आणि तुम्हाला सांगते, आता मी थोडा वेळ जर हात घासले ना तर माझ्या हातातून पण बघा किती काळं निघेल ते. तर माझ्या हातातूनही भरपूर उष्णता निघते, तर त्यामुळे मी हे मागवलेलं आहे. तुम्हाला जर हवी असेल ही वाटी असं हे लावलेले हँडल लावलेली तर तुम्ही पण मागवा. मी लिंक शेअर करते त्याच्यावरून. फक्त वाटी प्लेन नसावी, अशा प्रकारे असावी, हे लक्षात घ्या. त्या बघा माझ्या हातावरून किती काळं निघालं, तर तुम्हाला समोरच दाखवते. तर मी आता ह्याने हात आणि पाय दोन्ही घासणार आहे. तर तुम्हालाही पाहिजे असेल तर ही कंपनी आहे, जवळून तुम्ही बघा ही कंपनी आहे. तर मी तुम्हाला त्याची लिंक पण शेअर करते. आणि अशा प्रकारचं छान मजबूत असं चारशे रुपयाला आपल्याला भेटलेलं आहे आणि इथून छान पॅक केलेलं आहे, निघण्याची काहीच हे नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे हातपाय घासा आणि तुमच्या शरीरातले टॉक्सिक पदार्थ बाहेर पडू द्या, जेणेकरून तुमची चांगली नजर चांगली होईल, हातापायाची आग होणं आणि तुम्हाला असं जळजळ होणं थांबेल, बरेचसे आजार याने बरे होतात. तर नक्की ट्राय करा. धन्यवाद.